कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यासह रायगड परिसरात बातम्या प्रसिद्ध करण्यासाठी अग्रेसर असणाऱ्या पत्रकारांची संघटना म्हणून क्रियाशील प्रेस क्लब या संस्थेची ख्याती आहे. या संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी पार पडलेल्या सभेमध्ये नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये kokan डायरी वृत्तसमूहाचे संपादक तथा भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर यांची अध्यक्षपदी तर कार्याध्यक्षपदी राज भंडारी यांची निवड करण्यात आली. तसेच सचिवपदी साबीर शेख, खजिनदारपदी चंद्रकांत शिर्के, उपाध्यक्ष संतोष वाव्हळ, प्रदीप ठाकरे आणि अनिल राय यांची तर सदस्यपदी विशाल सावंत, भूषण साळुंखे यांची निवड करण्यात आली.
अध्यक्षतेखाली आज मला या क्रियाशील प्रेस क्लबचं जिल्हाध्यक्षपद त्यांनी या ठिकाणी दिले. ही जबाबदारी पेलताना मी अतिशय काळजीपूर्वक ती पेलेन. आज या जिल्ह्यामध्ये ही आपली संघटना पूर्ण जिल्ह्याभर कशी वाढेल याच्यावर माझं लक्ष असेल आणि मला विश्वास आहे, मला माझ्या कामावरती पूर्ण विश्वास आहे की मी क्रियाशील प्रेस क्लब ही संघटना पूर्ण विश्वासाने जिल्हाभर वाढवल आणि चांगल्या प्रकारे पत्रकारांचा विषय शासन दरबारी, निमशासन दरबारी कसा पोहोचायचा ते मी काम करेल. पुन्हा एकदा मी सर्व क्रियाशील प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांचं, आप्पांचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि मी माझी सुरुवात चांगली करेल या ठिकाणी मी शब्द देतो.